इथे तुम्हाला आता आधार नंबर टाकायचा आहे आणि इथं कॅप्चर टाकून चेक स्टेटसवर क्लिक करायचं आहे.
इथं आता रजिस्टर मोबाईल नंबर जो आधार लिंक असेल त्याच्यावर तुम्हाला OTP येईल. तो OTP इथं तुम्हाला टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर सबमिट या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर इथं तुम्हाला दिसेल की तुमचा आधार नंबर, तुमचा जो आधार नंबर बँक खात्याला DBT तुमचं एनेबल आहे किंवा नाही ते तुम्हाला इथं स्टेटस शो होईल, मॅपिंग स्टेटस. तो इथं तुम्ही पाहू शकता. इथं तुम्हाला दिसून जाईल, जर DBT enable असेल तर इनेबल फॉर DBT दिसेल आणि जर इनेबल नसेल तर डिसेबल टू DBT असं दाखवेल आणि तुम्ही लास्ट अपडेट कधी केलं तर ते देखील तुम्हाला इथं दिसून जाईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला खालचं जे काय असेल ते तुम्हाला दिसेल आणि तुमची बँक कोणती आहे ते तुम्हाला इथं खाली दिसून जाईल की तुमचं बँक खाता कोणत्या, तुमचं बँक खाता हे किंवा तुमचं आधार कार्ड जे कोणत्या बँकेला DBT आहे ते तुम्हाला इथं दिसून जाईल.
कोणतं लिंक लिंक आहे? लिंक आहे.
तर तुम्ही मोबाईलवरून अशा प्रकारे DBT तुमचा जो आधार सीडिंग आहे तो तुम्ही जर तुमचं इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं जर खातं असेल तर तुम्ही घरी बसल्या इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं तुम्ही आधार सीडिंग वगैरे करू शकता आणि तो कशा प्रकारे करायचं ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे ऑलरेडी व्हिडिओमध्ये. तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो जाऊन तुम्ही चेकआउट करून तुम्ही तुमचे जे आधार सीडिंग आहे तो जर केलेलं नसेल तर करून घ्या, कारण मी सगळं व्यवस्थितपणे त्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि त्याच्यानंतर महत्त्वाचं अपडेट म्हणजेच जर तुमचं DBT enable असेल आणि आता जो लाडकी बहीण योजनेची तारीख आहे तो 29 तारखेला हा तिसरा हप्ता मिळणार आहे. ज्या महिलांना आतापर्यंत पैसा मिळालेलाच नाही एकही हप्ता, त्या महिलांना, पात्र महिलांना 29 तारखेला हा जे 4500 रुपये मिळणार आहेत काही महिलांना आणि काही महिलांना 1500 आणि काही महिलांना काहीच नाही. तर अशा महिलांसाठी ज्या महिला पात्र असतील, ज्या महिलांना 3000 रुपये मिळालेत या महिन्यामध्ये 1500 मिळतील आणि ज्या महिलांना एकही रुपया मिळाला नाही त्या त्या महिलांना 4500 रुपये मिळतील. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या महिला सप्टेंबरमध्ये फॉर्म भरले असतील त्या महिलांना आता या महिन्यात त्यांना 1500 रुपये मिळणार आहेत. तर इथं बघा, आपण काल जो व्हिडिओ अपलोड केला होता तो लाडकी बहीण योजना अर्ज अप्रूव्ह झाला पण पैसे आले नाही तर काय करायचं, याच्यामध्ये देखील डिटेलमध्ये व्हिडिओ सांगितलेला आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्या अगोदर मी सांगितलेलं आहे की महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे, जे सोमवार, मंगळवारी आणि सरसकट 5 मिनिटापूर्वी निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये देखील सगळं काही व्यवस्थितपणे सांगितलेलं आहे. व्हिडिओ थोडासा मोठा आहे पण त्यामध्ये सगळं डिटेलमध्ये समजावून सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर तुमची जे तिसरा हप्ता आहे तो कोणत्या तारखेला येणार आहे त्याच्यामध्ये देखील मी सांगितलेलं आहे. आणि त्याच्यानंतर लाडकी बहीण योजनेसाठी आता महिलांचं टेन्शन वाढणार हे देखील व्हिडिओ पाहिलं नसेल तर पाहून घ्या, कारण याच्यामध्ये देखील कोणत्या महिलांचं टेन्शन वाढणार आहे आणि कोणत्या महिलांसाठी आनंदाची बातमी आहे, सगळे आपल्या चॅनलवरती लाडकी बहीण योजनेचे सर्व व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळून जातील. आणि आतापर्यंत जर Telegram channel join केलं नसेल तर करून घ्या, त्याची लिंक तुम्हाला इथे देखील मिळून जाईल आणि इथे मिळून जाईल किंवा तुम्हाला इथं आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथून जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. तुम्हाला सर्व प्रकारचे लाडकी बहीण योजनेचे सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल, जाऊन नक्की चेकआउट करा.